नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Siddharth Arote daily blog या शेतकरी चॅनलमध्ये. तर दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासंदर्भातलं महत्त्वाचं असं अपडेट आज आपण आपल्यासमोर बघणार आहोत. तर चार व्हिडिओ बघण्यापेक्षा एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. हेक्टर किती मिळणार आहे, किती जिल्ह्यांना मिळणार आहे, किती तालुक्यांना मिळणार आहे, किती शेतकरी पात्र आहे किंवा जे शेतकरी अपात्र आहे त्या शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे जेणेकरून ते पीक विम्यापासून वंचित राहणार नाही, किंवा कोणत्या पिकासाठी मिळणार आहे, प्रत्येकी शेतकरी किती मिळणार आहे, को किती तारखेला त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे, याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुम्ही जर पीक विम्यापासून वंचित असाल तर का वंचित आहे हे तुम्हाला लगेच कळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जून ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधी व कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या नागरिकांना शेतकऱ्यांना मदतीचं वितरण करण्यासाठी आज आठ एक जी आर देखील निर्मित करण्यात आलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदतीचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिली जाणारी मदत ही हेक्टर ही दोन हेक्टरऐवजी आता तीन हेक्टरपर्यंत देण्यात आलेली आहे. तर याच पार्श्वभूमीवरती आता पात्र झालेल्या शेतकऱ्यांना या मदतीचं वितरण करण्यासाठी दहा जिल्हे हे पात्र करण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये न नाशिक असेल, नागपूर असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, या विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने राज्य शासनाच्या माध्यमातून आज एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे आणि ही मदत वितरित करण्यासाठी मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. जी आरच्या माध्यमातून या तीन विभागातील दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदतीचं वितरण करण्यासाठी एक एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार रुपयाची जी काही निधी मंजूर करण्यात आलेली आहे. यासाठी पात्र झालेल्या शेतकऱ्यांना जे हे मदतीचं वितरण लवकर त्यांच्या खात्यावरती जमा केलं जाणार आहे. तर नाशिक विभागातील नाशिक जिल्ह्यातील बाधित झालेल्या बावीस शेतकऱ्यांना एक लाख रुपयाचं वितरण देखील केलं जाणार आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आता धुळे जिल्ह्यामध्ये नऊशे सदुसष्ट शेतकऱ्यांसाठी एक कोटी चार लाख ब्याऐंशी हजार रुपयाची मदत ही वितरित केली जाणार आहे. तर यापूर्वीच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की हेक्टरी किती मिळणार आहे की किंवा जे काही शेतकरी पात्र झालेले आहे या शेतकऱ्यांना किती मिळणार आहे, तर त्याची सविस्तर आकडेवारी आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जे जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव. तर जळगावमध्ये पात्र झालेल्या सात हजार सातशे नव्याण्णव शेतकऱ्यांकरिता आठ कोटी एकावन्न लाख एक्क्याऐंशी हजार रुपयाची जी काही मदत आहे तिचं वितरण केलं जाणार आहे. तर त्याचबरोबर अहमदनगर असेल तर अहमदनगरमध्ये सुद्धा जी काही शेतकऱ्यांची संख्या आहे ती म्हणजे ब्याण्णव शेतकऱ्यांसाठी जो काही पीक विम्याची आकडेवारी आहे तर ती आकडेवारी आपण बघणार आहोत. तर या ब्याण्णव शेतकऱ्यांसाठी सात दोन लाख साठ हजार रुपये दिले जाणार आहेत. तर एकंदरीतपणे नाशिक विभागातील आठ हजार आठशे ऐंशी शेतकऱ्यांसाठी नऊ कोटी साठ लाख तेवीस हजार रुपयांची जी काही मदत आहे ती केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून वितरित केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर नागपूर जिल्हा असेल तर नागपूर विभागामध्ये सुद्धा पा नागपूर जिल्ह्यामध्ये पाच हजार आठशे एकोणतीस शेतकऱ्यांसाठी जो काही पीक विम्याची आकडेवारी आहे तर ती चार कोटी बहात्तर लाख एकसष्ट हजार इतका ज रुपयाचा जो काही पीक विमा आहे तर तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर शेती याचप्रमाणे शेतकऱ्यांचे शेती पिकाचे जे काही नुकसान झालेले आहे यांच्यासाठी सुद्धा आता चार लाख एकोणसत्तर एकोणऐंशी हजार रुपये असे एकूण चार कोटी सत्याहत्तर लाख चाळीस हजार रुपयाची जी काही नुकसान भरपाई आहे ही नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्हा असेल तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पात्र झालेल्या दहा हजार आठशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांसाठी आठ कोटी सदतीस लाख चौवेचाळीस हजार इतकी रुपयाची जी काही नुकसान भरपाई आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे. नागपूर विभागातील गोंदिया जिल्ह्यातील दोन हजार शेहेचाळीस शेतकऱ्यांसाठी एकावन्न लाख त्र्याऐंशी हजार रुपयाची जी काही नुकसान भरपाई आहे ही दिली जाणार आहे. आणि एकंदरीतपणे आपण जर पाहिलं तर नागपूरमध्ये नागपूर, चंद्रपूर व गोंदिया हे जे काही तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जो काही पीक विमा मंजूर झालेला आहे तर त्याची आकडेवारी आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये तेरा कोटी सहासष्ट लाख सदोतीस हजार इतकं जे काही रू नुकसान भरपाई आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे. आणि याचमध्ये आठ हजार सहाशे अठरा शेतकऱ्यांसाठी पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्यातील एकूण एकोणतीस हजार एकशे सत्तेचाळीस जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे आणि त्यांच्यासाठीच चोवीस कोटी अठरा लाख सत्तावीस हजार रुपयाची जी काही नुकसान भरपाई आहे ही मंजूर करण्यात आलेली आहे आणि आजपासून त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये साठ शेतकऱ्यांसाठी तीन लाख पासष्ट हजार रुपयाची जी काही नुकसान भरपाई आहे ही देखील मंजूर करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीतपणे अमरावती विभागातील एकोणतीस हजार दोनशे सात शेतकऱ्यांना चोवीस कोटी एकवीस लाख ब्याण्णव हजार इतकी जी काही नुकसान भरपाईची आकडेवारी आहे ही मंजूर करण्यात येणार आहे आणि त्याचप्रमाणे त्यांच्या खात्यावरती ही वितरित केली जाणार आहे. त्याचप्रमाणे अमरावती विभागातील व बुलढाणा जिल्ह्यामधील पात्र झालेल्या सात हजार सातशे तेरा शेतकऱ्यां त्र्याण्णव शेतकऱ्यांसाठी तेरा कोटी ऐंशी लाख रुपये तर शेत जमिनीच्या नुकसानीसाठी एकोणतीस लाख एकसष्ट हजार रुपये असे एकूण चौदा कोटी तेवीस लाख नऊ हजार रुपयाची जी काही नुकसान भरपाई आहे ही बुलढाणा जिल्ह्यासाठी सात हजार सातशे त्र्याण्णव शेतकऱ्यांसाठी दिली जाणार आहे. तर या तीनही जिल्ह्यांमध्ये अमरावती विभागातील सदोतीस हजार शेतकऱ्यांसाठी अडतीस कोटी पंचेचाळीस लाख सोळा हजार इतकी जी काही रुपयांची नुकसान भरपाई आहे ही मंजूर करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये या शासन निर्णयाच्या माध्यमातून पात्र झालेल्या राज्यातील दहा जिल्ह्यातील चौसष्ट हजार पाचशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांसाठी एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार रुपये इतकी जी काही नुकसान भरपाई आहे ही दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईचं वितरण केल्यानंतर जिल्हा जिल्ह्याच्या संकेतस्थळावरती जाऊन लाभार्थ्यांची यादी नुकसान भरपाईसह प्रसिद्ध देखील करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये न शासनाच्या निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे हे दहा जिल्ह्यातील वाढीव नुकसान भरपाईचा शेतकऱ्यांचं वितरण करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं दहा जिल्ह्यातील महत्त्वाचं असं अपडेट. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.